अजोहम अजरोहम च अनादिनिधनं स्वयं अविकारश्चिदानंद अणीयान महतो महान. मी असा हा आत्मा जन्मरहित आहे. मला वृद्धत्व नाही. मला स्वतःला आदीही नाही आणि अंतही नाही. मी विकाररहित आहे. मी विकार पावतच नाही. मीच चित आणि आनंद आहे. मी ज्ञानमय आणि आनंदमयही आहे. तसेच अणुहूनही लहान आहे आणि मोठ्यातून मोठा पण आहे.